Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे जेव्हा ही लावण्य तिथे असते तेव्हा आता ईश्वरी लावण्याला बोलते की मी ही जी काही रेडीमेड साडी घातलेली आहे ना ती आजीला केव्हाच कळलेली आहे, त्यामुळे तुम्ही आजीला फसवायचा अजिबात प्रयत्न करू नका असं पण इकडे ही ईश्वरीची आई ती लावण्याला बोलते. त्यावर लावण्य ईश्वरीला बोलते की तू शांत बस, तुला काय करायचं. तर दुसरीकडे मामा आणि अंजली हे दोघी इकडे बसलेले असतात. तेव्हा आता मामा बोलतात की किती जरी ईश्वरीने त्या लावण्याला काही गोष्टी सांगितल्या तरी ती ऐकणारी मुलगी नाही आहे. लावण्याचा जो काही मूळ स्वभाव आहे तो नाही बदलणार म्हणजे नाही बदलणार, काही केलं तरी. तेव्हा आता अंजली लगेच बोलते की शेवटी चिंटू आणि लावण्या यांची दोघांची पत्रिका जुळलेली आहे, तिथे खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसलेला आहे. त्यावेळेस इकडे मामा बोलतात की आपल्याला ईश्वरी आणि अर्णवला एकत्र आणण्यासाठी आता दुसरा काहीतरी प्रयत्न करावा लागणार आहे. तेवढ्यात मामी तिथे येतात आणि मामी लगेच बोलतात की वा, गुरुजींनी एवढ्या स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं तरी पण तुमच्या डोक्यात कसं बसत नाही आहे. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की आली का तू इथे बोलायला लगेच. तर अंजली बोलते की किती जरी प्रयत्न केला तरी पण लावण्य ही आपल्या घराला साजेशी अशी नाहीच आहे असंही अंजली आता मामींना बोलते. त्यानंतर आता मामी बोलते की गुरुजींनी सांगितलं ना ईश्वरी आणि अर्णवची पत्रिका काय आहे ते, तरी तुम्हाला तिलाच सून करून घ्यायचं आहे का? अहो गुरुजी जे काही संकेत देतात ते सर्व धुळीस मिळवता तुम्ही, तुमचा विश्वास कसा नाही आहे त्या गुरुजींवर, तुम्हाला तरी पण अर्णव ईश्वरीचं लग्न लावायचं का? आणि अर्णव आणि या लावण्याची जी काही पत्रिका आहे ती इतकी काही उत्तम जुळलेली आहे काही सांगायलाच माप नाही. त्यावेळेस मामा बोलतात की तुझं काय गं सारखं पत्रिका जुळली पत्रिका जुळली, त्यांची मने तर जुळायला कुठेतरी पाहिजे ना, असं मामा जेव्हा मामींना सांगतात, मामी लगेच वाकड्या नजरेने मामांकडे बघतात. त्यावेळेस इकडे मामा लगेच बोलतात की इथे स्पष्ट दिसतंय की ती ती लावण्य जी आहे ती डोक्यामध्ये जाते अर्णवच्या, त्यांच्या दोघांचं अजिबात पटत नाही आहे. त्यावेळेस इकडे मामी लगेच बोलतात की शेवटी लावण्य आणि अर्णवचं जे काही लग्न होणार आहे हे परमेश्वराचीच एक इच्छा आहे असं समजा. तेवढ्यामध्ये मामा आता या मामींवर भडकतात तर मामी तिथून जातात. आता मामा या अंजलीला बोलतात की ह्या लावण्य आणि अर्णवचं लग्न व्हावं हे तर इच्छा अगदी मनातच आहे बरं का अंजली, असं मामा अंजलीला सांगतात. त्यानंतर मामा पुन्हा बोलतात की ह्या जन्मात तरी अर्णवला लावण्य ही आवडणार नाही आहे, आपण कसं जबरदस्तीने लग्न लावायचं. तर दुसरीकडे आता आपली ही ईश्वरी जी आहे ती या आपल्या आजीसमोर आता ही एकदम सुंदर अशी गोष्ट आहे ती आपली ही ईश्वरी वाचून दाखवत असते, परंतु आता या आजीचं काही लक्ष नसतं. ईश्वरी बोलते की आजी तुमचं का लक्ष नाही, मी तुम्हाला सर्व काही वाचून दाखवते ना. तेवढ्यामध्ये इकडे आजी बोलतात की माझं लक्षच नाही, थांब मी त्या लावण्याला बघून येते. तर ईश्वरी बोलते की नका तुम्ही आराम करा, मी जाते आणि बघून येते. त्यानंतर इकडे ईश्वरी लगेच लावण्याला बघायला जाते. त्यावेळेस इकडे आजी लगेच बोलतात की देव करो आणि सर्व काही व्यवस्थित हो, ईश्वरीच्या हातची जी काही चव आहे ती ह्या लावण्याच्या हाताला आली पाहिजे. तर दुसरीकडे आता ही लावण्य जी आहे ती किचनमध्ये पोळी बनवत असते. तिने इतकी काही पोळी भाजण्यासाठी तेल त्या तव्यावर टाकलेलं असतं, खूप तेल टाकलेलं असतं आणि ती पोळी आता लाटलेली जी आहे ती हळूच ते तव्यावर टाकून देते आणि खूप काही तेल त्या तव्यावर असतं. इकडे असं बघायला मिळतं की इकडे आता लावण्य जी आहे, लावण्य दुसरी पोळी लाटू लागते, परंतु तिला काही पोळी लाटताच येत नसती. तेव्हा आता ही लावण्य खूप टेन्शनमध्ये येते. लावण्य बोलते की ओ my God, ह्या आजी काय मला पोळ्या लाटायला लावतात, मला येत पण नाही त्या पोळ्या लाटायला आणि का लावतात त्या, असं पण इकडे ही लावण्य जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी तिथे येते. ईश्वरी बोलते की अहो हे काय सुरू आहे तुमचं, तो तवा उचला आणि बाजूला ठेवा, असं म्हणत ईश्वरी लगेच तो गॅसवरील तवा उचलते आणि बाजूला ठेवतेच. तर लावण्य बोलते की तू तवा का खाली ठेवला, तुला दिसत नाही का मी पोळ्या बनवते? तर ईश्वरी बोलते की अहो पोळ्या आणि पुऱ्या ज्या असतात हे वेगवेगळे पदार्थ आहे. पोळ्या अशा तव्यावर तेलामध्ये तळायच्या नसतात, त्या तव्यावर भाजायच्या असतात. तर लावण्य खूप भडकते. लावण्य बोलते की सकाळपासून तुझी नॉनसेन्स बडबड मला ऐकायला मिळाली नव्हती. मी आजीसमोर का गप्प असते की फक्त तुझा रिस्पेक्ट करते. तू अजिबात मला अशी अजूकपणा शिकायला येऊ नको, मी करेल ते माझं माझं, असंही लावण्य आता ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी बोलते की ठीक आहे, तुमचा हा असा स्वयंपाक जर आजीने खाल्ला ना तर आजी चांगल्याच तुमच्यावर भडकतील, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती लावण्याला बोलते. त्यानंतर आता लावण्य पुन्हा मोबाईल आपल्या हातामध्ये घेते आणि लगेच बोलते की मी आता सर्वांना ऑर्डरच करते हा स्वयंपाक, मी आता सर्वांना ऑनलाईन स्वयंपाक ऑर्डर करणार आहे, असं म्हणत आता ही लावण्य मोबाईल आपल्या हातामध्ये घेऊन बघत असते. तेवढ्यात अर्णव तिथे येतो. अर्णव आता ईश्वरीकडे बघतो आणि लावण्याकडेही बघतो. लावण्याला विचारतो की ऑनलाईन काय, तू ऑनलाईन काय ऑर्डर करणार आहे? तेवढ्यामध्ये इकडे लावण्य बोलते की अरे सर्वांसाठी मी फूड ऑर्डर करत होते, आता आपण सर्वजण आज बाहेरच आलेलं खाऊयात, घरी बनवलेलं काहीच खायचं नाही आज. अर्णव तुला काय खायचं सांग ना, पोळ्या तर मी मागवणारच आहे, त्याच्याबरोबर कुठली भाजी मागवायची, असंही लावण्य जेव्हा अर्णवला विचारते त्यावर अर्णव बोलतो की मला काहीच नको. आता इकडे लावण्य लगेच बोलते की का, अरे हे ऑनलाईन ऑर्डरचं खूप काही खातात. तेवढ्यामध्ये आता लावण्याला हा अर्णव बोलतो की अगं जे काही ऑर्डर करून तू बोलावते ना ते कधीच घरच्यासारखं बनवलं जात नाही आणि त्याची चव पण तशी असत नाही. तर तुला जर पोळ्या बनवता येतात मग तू पोळ्या कर ना, असं पण अर्णव जेव्हा ह्या लावण्याला बोलतो ना तेव्हा लावण्याचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो, कारण तिला पोळ्या जमतच नसतात. ईश्वरी जवळ उभी असते. तर लावण्य बोलते की मला एक म्हणायचं, मला पोळ्या येत होत्या परंतु मी विसरले, आता काय करू मी, प्रॅक्टिस नाही ना राहिली, मग काय करणार आहे, असंही लावण्य आता अर्णवला बोलत असते आणि ईश्वरी हे सर्व ऐकत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ईश्वरी जे आहे, ईश्वरी आता इकडे घरामध्ये असते, तिचं बिचारीचं आपलं काम सुरू असतं. आता पुन्हा लावण्य पोळ्या लाटू लागते, तिला पोळ्या जमत नसतात. तर लावण्य बोलते की आता काय करू मी, नाही जमत मला पोळ्या. तर इकडे अर्णव बोलतो की मग नाही जमत तर नको करू ना. तर लावण्य बोलते की मग मी ऑर्डर करत होते, तुला काय प्रॉब्लेम आला? तर आता इकडे अर्णव ह्या लावण्याला बोलतो की हे बघ, आपल्याला जे येत नाही ते ॲक्सेप्ट करायचं नाही, नाही येत तर नाही येत कुकिंग ना, सांगून टाकायचं ना आजीला तू. ते मिस इंदोर बघ किती सुंदर काय काय बनवते ते, अमेझिंग पोळ्या बनवते, खूप सुंदर ती. असं जेव्हा आता अर्णव ह्या लावण्याला सांगतो तर लावण्या या ईश्वरीकडे बघते. तुझा जर एवढा हट्ट आहे पोळ्या बनवण्याचा तर तू तिच्याकडून शिकून घे पोळ्या बनवण्याचं, रिक्वेस्ट कर तिला, असं पण अर्णव लावण्याला बोलतो. तर ईश्वरी खूप खुश होते. लावण्य बोलते की येतंय मला सर्व, करते मी पोळ्या, बाद झालं कौतुक, असं लावण्य ही अर्णवला बोलते. त्यानंतर आता अर्णव बोलतो की अगं आजीसमोर खोटं पडण्यापेक्षा ती ईश्वरी शिकवेल ना तुला, रिक्वेस्ट कर ना तू तिच्यासमोर, असं अर्णव ह्या लावण्याला बोलतो. तर ईश्वरी सर्व काही ऐकत असते. तर लावण्य बोलते की काय बोलला ए I R Tu request, मी आणि ईश्वरी समोर चुकूनही करणार नाही कधी, असं ही लावण्य आता या आपल्या अर्णवला सांगते. आता अर्णव लावण्याला बोलतो की तुला कसं काही नाही वाटत ग, तुला एवढं बोलतो तरी तुला का नाही वाटत काही? आता लावण्य खूप भडकते. लावण्य लगेच बोलते की ईश्वरी मला पोळ्या शिकवतेस का, असं पण इकडे ही लावण्य आता ईश्वरीला बोलते तेव्हा अर्णव खुश होतो. त्यानंतर ही ईश्वरी पुन्हा आता या लावण्याकडे बघते आणि थोडीशी स्माईल देते. त्यानंतर इकडे लावण्य पुन्हा बोलते की प्लीज शिकव ना. तर आता ईश्वरी बोलते की नाही, मी तुम्हाला पोळ्या शिकवणार नाही, असं ही ईश्वरी जेव्हा लावण्याला बोलते तेव्हा लावण्याला खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी बोलते की मी इथे फक्त आजींचीच काळजी घ्यायला आले आहे, त्यामुळे नो, मी तुम्हाला पोळ्या शिकवणार नाही, असं ईश्वरी ही लावण्याला बोलते. आता लावण्य खूप भडकते. लावण्य बोलते की काय करू आता, मला तर पोळ्या जमेनाच, आता मी पुन्हा ऑर्डरच करते हे सर्व, असं म्हणत पुन्हा आता ईश्वरीसमोर लावण्य मोबाईल हातात घेते आणि ईश्वरी हळूच वळून बघत असते. आता ही लावण्य खूप रडकुंडीला आलेली असते, तिला काही सुचत नसतं की काय करावं आणि काय नाही. ईश्वरी बोलते की लावण्या, आजच्या दिवस मी करते पोळ्या, ठीक आहे, मेहरबानी म्हणून, लक्षात आहे ना, आलं ना, असं पण ईश्वरी ही लावण्याला बोलते. तर अर्णव सर्व काही बघत असतो. तर ईश्वरी बोलते की एकतर पोळ्या नीट नाही झाल्या तर आजी उपाशी राहतील आणि अर्णव सरसुद्धा उपाशी राहतील, असं पण इकडे ईश्वरी ही या अर्णवला समोर लावण्याला बोलते. आपली अंजली जी आहे ती राकेशला कॉल करते आणि बोलते की अहो तुम्ही किती दिवस मला अशी वाट बघावी लागा लागणार आहे, या ना पटकन घरी. तर आता इकडे राकेश बोलतो की अगं मी घरीच निघालो निघालो मी, असं आता राकेश या, या अंजलीला सांगत असतो. तर अंजली मात्र खूप खुश होते. त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की आज दुपारचा आपण एकत्र जेवू बरं का. तर आता इकडे ही अंजली खूप खुश होते. अंजली बोलते की हो हो या पटकन, एकत्र जेवूयात आपण. त्यावेळेस इकडे आता हा राकेश खूप खुश होतो आणि फोन ठेवतो. राकेश लगेच बोलतो की मला माझ्या इंदोरी जिलेबीला भेटायचं होतं. हे सर्व काही आटोपून निघलेलं असतो. इकडे आता अंजली ही या आपल्या दादाला बोलते की ते येणार आहेत बरं का, जेवण आपण एकत्रच करणार आहे. तर इकडे हा आपला अर्णवसुद्धा खूप खुश होतो. तेवढ्यात मामा तिथे येतात. मामा लगेच बोलतात की जावई बापू कुठे होते इतके दिवस? तर अंजली लगेच बोलतात की कोल्हापूरला. त्यावेळेस इकडे मामा लगेच बोलतात की कोल्हापूरला गेलेत का? तर अंजली बोलते की हो कोल्हापूरला गेलेत. तर आता अंजली लगेच बोलते की मी आज त्यांच्यासाठी काहीतरी छान प्रकारे जेवण बनवते बरं का, असं म्हणत अंजली लगेच किचनकडे निघून जाते. मामा थोडे विचार करू लागतात. तर आता इकडे अर्णवसुद्धा समोर बसतो. अर्णव पण खूप खुश झालेला असतो. ते मामा लगेच बोलतात की जावई बापू इतक्या दिवस कोल्हापूरमध्येच होते, ही तर एक कमालच आहे. आता अर्णव मामांना विचारतो की मामा नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला? इकडे मामा लगेच बोलतात की मी आत्ता इंदोरला गेलो होतो तेव्हा मला तिथे जावई बापू दिसले. आता अंजली तर बोलली की कोल्हापूरमध्ये होते. तर आता अर्णव लगेच बोलतो की हो मामा तुमची थोडीशी दिशाभूल झाली असेल, कारण त्यांच्यासारखं दिसणारं तुम्हाला दुसरंच कुणीतरी दिसलं असेल, असं पण इकडे अर्णव आता मामांना बोलतो. तर मामा बोलतात की नाही नाही जावई बापूच होते ते, मी चांगलं बघितलं त्यांना, माझी पूर्णपणे खात्री झाली तेच होते, मी चांगलं बघितलं, असं मामा आता अर्णवला बोलतात. जिजू जर इथे होते तर मग ते ताईशी खोटं का बोलतात, असं पण इकडे अर्णव आता मामांना बोलतो. आता अर्णव थोडासा विचार करू लागतो. दुसरीकडे आजी या आपल्या लावण्याला कशा प्रकारे जेवण करण्याचं ताट बनवायचं हे सांगत असतात. तर आता इकडे ईश्वरी आणि मामीजवळ उभे असतात. तर आजी लगेच बोलतात की आता मी तुला नैवेद्याचं पान कसं वाढायचं ते पण शिकवेल बरं का. तर इकडे लावण्य ठीक आहे असे बोलते. आता इकडे ही आजी जी असते तिला ही ईश्वरी समोर खुर्चीवरती बसवते आणि बोलते की आता मी वाढून दाखवते कसं वाढवायचं ते. त्यावेळेस इकडे ईश्वरी ह्या आपल्या लावण्याला सांगते की ही जी पोळी आहे ना ती अशी ह्या बाजूला ठेवायची. तर आता तेवढ्यात अंजली तिथे जाते. अंजली लगेच ह्या आपल्या आजीला सांगते की अगं आजी हे येत आहेत बरं का, आता जेवायला एकत्र जेवणार आहोत आपण. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच बोलतात की लावण्या अजून एक पान वाढ, जावई बापू येत आहे. आता ईश्वरीसुद्धा खूप खुश होते. तेवढ्यात आता इकडे ईश्वरी बोलते की मलासुद्धा आज राजे जिजूंना भेटायचं आहे. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी खूप खुश होते. सर्वजण जेवण करण्यासाठी येऊन बसलेले असतात. इकडे लावण्य बोलते की मी आता एक मोबाईलमध्ये फोटो काढते बरं का, तर मामी हो असं बोलतात. आजी लगेच बोलतात की चला आले ना सर्व, आता सुरू करूयात जेवायला. अंजली तू सुद्धा बस, जावई बापू आले की तेही बसतील. तर आता इकडे अंजली बोलते की नको, येतील ते आता एवढ्यातच, मी फोन करून विचारते त्यांना किती वेळ आहे असं म्हणत ही अंजली लगेच या आपल्या राकेशला कॉल करत असते. जवळ ईश्वरी उभी असते. छान प्रकारे जेवण करण्यासाठी बसलेले असतात. ईश्वरी आता सर्वांना वाढत असते. अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघत राहतो. आता इकडे राकेश जो आहे तो फोन उचलत नसतो. ही अंजली सर्वांना सांगते की फोन उचलत नाही. आता राकेश तर इकडे दरवाजासमोर आलेला असतो, त्याच्या हातात फुलांचा बुके असतो. आता इकडे अंजली बोलते की आलेच ते. तर इकडे ईश्वरी बोलते की थांबा अंजलीताई, तुम्ही थांबा, मी जाते दरवाजा उघडायला असं म्हणत आता इकडे ही अंजली तिथेच थांबते आणि लावण्यासमोर आता ईश्वरी जी आहे ती दरवाजा उघडण्यासाठी येते. परंतु आता इकडे ईश्वरी ह्या राकेशला एक मिनिट असं बोलून जाते आणि हा राकेश जो आहे तो आता ह्या ईश्वरीचा आवाज ओळखतो आणि थोडंसं हळूच कोपऱ्यातून बघू लागतो की कोण आलंय. आता ईश्वरी आतमधून आली आहे हे राकेशला सत्य समजतंय. काही टेन्शनमध्ये येतो राकेश, खूप घाबरतो, त्याला सुचत नाही की नेमकं काय करावं. तर की आता इकडे ही लावण्य जी आहे ती दरवाजा उघडण्यासाठी येते, परंतु राकेश तिथून गायब झालेला असतो. तर आता दुसऱ्या दिवशी इकडे या आपल्या अर्णवच्या आईचा जो काही फोटो असतो त्या फोटोला हळूच ही ईश्वरी पाठीमागून हार बांधत असते. तेवढ्यामध्ये ही लावण्या तिथे येते आणि लावण्या लगेच तो हार जो आहे तो दिव्याच्या तिथे थोडासा जो हार आहे तो दिव्यामध्ये ठेवते आणि तो हार पेट घेतो. आता हा हा फोटो जो आहे तो खूप जळालेला असतो आणि हे सर्व बघून खूप घाबरतात. ईश्वरी तर मोठमोठ्याने आरडते की आग लागली आहे. ईश्वरी ती आग थोडीशी पाण्याने विझवते, पर परंतु पूर्ण जो काही फोटो आहे तो पूर्ण जळालेला असतो. आता लावण्य बोलते की हे जर अर्णवला समजलं तर तो काय करेल याची किंमतसुद्धा मी सांगू शकत नाही आहे असं ही मामी जी आहे ती आपल्या ईश्वरीला बोलत असते. तर बिचारी ईश्वरी हात जोडते, ती बोलते की मी हे सर्व काही मुद्दामून काही केलेलं नाही आहे असं म्हणत ईश्वरी खूप रडू लागते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.